काल माळशिरसमध्ये जातीवादी भाजपचा आमदार नितेश राणे यांनी जातीय तेढ निर्माण करण्याचे वक्तव्य केलेलं आहे. नितेश राण्याचं म्हणणं असं होतं की एका एकाच्या घरावरती बुलडोजर फिरवा, मी बघून घेतो, पोलिसांच्या समोर मी चिथावणी देतोय, आमचं कुणी वाकडं करू शकत नाही, अशा पद्धतीने वक्तव्य करून जातीय तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. या नितेश राण्याला मला सांगायचं आहे, अरे तू महाराष्ट्राच्या पोलीस यंत्रणेला खेळणं समजू नको. हीच पोलीस यंत्रणा, हीच महाराष्ट्रातले पोलीस तुझ्या घरात घुसले होते ना, त्यावेळेस तुझी फाटली होती, तुला पळायचं काही नव्हतं. तुला आणि तुझ्या बापाला जेवत्या ताटावर धक्के मारून ह्याच महाराष्ट्रातल्या पोलिसांनी उचललं होतं, हे विसरून जाऊ नको. नितेश राणे, एवढी मस्ती आणि माज सत्तेचा बरा नाही. ही भाजपची सत्ता गेल्यानंतर ह्याच पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून तुझी मस्ती जिरवल्याशिवाय आम्ही देखील स्वस्थ बसणार नाही. आणि या गृहमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना माझी मागणी आहे, फडणवीस साहेब आपल्याकडे की असे जातीय तेढ निर्माण करणाऱ्या नितेश राण्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करा, याची आमदारकी रद्द करा. अहो गृहमंत्री साहेब, नेमका गृहमंत्री खातं तुमच्याकडे आहे का सांभाळायला नितेश राण्याकडे दिलेलं आहे, याची देखील जरा जनतेला सांगा. कारण नितेश राणे म्हणतोय बाप आमचा सागर बंगल्यावरती बसलाय, आमचा बॉस सागर बंगल्यावरती बसलाय. अरे नितेश राणे, नेमका तुझा बाप कोण आहे, तुझा बॉस कोण आहे, एकदा जनतेला सांग. जर फडणवीस साहेब तुम्ही जर त्याचे बाप असाल तर या प्रकरणामध्ये जातीय तेढ निर्माण करून दंगल घडवण्याच्या प्रकरणामध्ये भाजप देखील जबाबदार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.